मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का आपल्या जगातील सर्वात मोठे मंदिर कोणते आहे ते? Angkor Wat हे जगातील सर्वात मोठे मंदिर आहे. हे कंबोडियामधील सिएम रीप शहराजवळ स्थित आहे. मंदिराचा अर्थ आहे नगराचे मंदिर, सिटी टेम्पल. हे बाराव्या शतकात बांधले गेले. अंगकोर वाटचे बांधकाम सम्राट सूर्यवर्मन दुसरा यांनी केले. हे मूळतः हिंदू मंदिर होते. भगवान विष्णूला समर्पित होते. पुढे ते बौद्ध मंदिरात परिवर्तित झाले. हे थेरवादा बौद्ध परंपरेनुसार वापरले जाते. मंदिर सुमारे एकशे बासष्ट पूर्णांक सहा दशांश हेक्टर क्षेत्रात आहे. ते जगातील सर्वात मोठे धार्मिक स्मारक आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी पाण्याचा खंदक आहे. Angkor Wat हे ख्मेर स्थापत्यशास्त्राचे नमुना आहे. मंदिर बालूच्या दगडात बांधले आहे. भिंतींवर कोरीव नक्षीकाम आहे. महाभारत आणि रामायण यांचे दृश्य कोरले आहेत. मंदिर पूर्वाभिमुख आहे. बहुतांश हिंदू मंदिरे पश्चिमाभिमुख असतात. Angkor Wat याला अपवाद आहे. मंदिराचे केंद्रबिंदू पाच शिखरे आहेत. ती मेरू पर्वताचे प्रतीक मानली जातात. मेरू.